डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. सत्कार्याच्या जोरावर साई आदर्श मल्टीस्टेटनं उंच भरारी घेत मोठी प्रगती साधली आहे, असं पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुजे यांनी म्हटलंय. साई आदर्शच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्तानं बुधराणी हॉस्पिटलच्या सहकार्यानं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं गेलं. यातील गरजूंना मोफत चष्म्यांचं वाटपही झालं. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुजे हे बोलत होते. व्यासपीठावर राहुरीचे तहसीलदार नामदेव पाटील, जिल्हा बँकेचे राहुरी फॅक्टरीचे शाखा अधिकारी राजेंद्र शेरकर यांचीही उपस्थिती होती. प्रास्ताविक साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी केलं आणि संस्थेचा वाढता आर्थिक आलेख, संस्थेच्या माध्यमातून मिळणाऱ्या आधुनिक सुविधा तसेच संस्थेमार्फत केलेल्या सामाजिक उपक्रमांची माहिती दिली. लवकरच जयपूर फूट शिबिर आयोजित करणार आहे असाही मानस त्यांनी बोलून दाखवलाय. साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं चाळीस रुग्णांची पुणे येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली गेली आहे, तर जवळपास दोनशे रुग्णांना मोफत चष्मे वाटप केले गेलेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या या कार्याचं कौतुक केलंय.
साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं नेत्रदान शिबिर जो घेण्यात आला होता, त्याच्या अनुषंगानं आज मोफत चष्मे वाटप कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज खूप चांगला प्रोग्राम झाला आणि जे लाभार्थी होते, जवळपास चाळीस लाभार्थींचं ऑपरेशन करण्यात आलं आणि जवळपास दोनशे लाभार्थींना चष्मे वाटप साई आदर्श मल्टी स्टो सोसायटीच्या वतीनं करण्यात आलं. हे खूप चांगला सामाजिक बांधिलकी जोपासणारा उपक्रम साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी राबवत आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि यापुढे सुद्धा त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
आज साई आदर्श मल्टी मल्टीस्टेट आयोजित सामाजिक उपक्रमास भेट दिली. या संस्थेचे संस्थापक आदरणीय शिवाजीराव कपाळे साहेब यांनी दूरदृष्टिकोन ठेवून जी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे, तिचे वेगवेगळ्या क्षेत्रात उपक्रम राबवत आहेत, शिक्षण, आरोग्य आणि सोबतच संस्थेचं हितही जोपासलं जात आहे. आणि संस्थेच्या हितासोबत संस्थेच्या प्रगतीचा जर आलेख पाहिला तर अवघ्या बारा वर्षाच्या कालावधीची झेप घेतली संस्थेने, ती त्यांच्या कुशल नेतृत्वाची एक प्रकारे झळक त्याच्यातून दिसते. आणि यापुढे ते सामाजिक बांधिलकीचे उपक्रम असेच राबवणार आहेत असे त्यांच्या मनोगतातून पण त्यांनी व्यक्त केलं आहे. तर ही संस्था अशीच उत्तरोत्तर प्रगती करो आणि या संस्थेच्या मार्फत असेच सामाजिक उपक्रम होत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
या कार्यक्रमासाठी साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, बाळासाहेब तांबे, अविनाश साबरे, पारस नहार, बाळासाहेब मुसमाडे, प्रकाश सोनी, सर्जेराव शेटे, रामेश्वर तोडमल, अन्सार शेख, भाऊसाहेब गुंजाळ, दत्तात्रय साळुंके, नाना वाळुंज, अशोक वरकड, विलास तमनर, सुनील गाढे, निलेश शिंदे, तेजस सप्रे, संजय पवार यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन पत्रकार रफिक शेख यांनी केलं तर सर्वांचे आभार किशोर थोरात यांनी मानले. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.